जळगाव ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत पिकअप चोरी करणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. तर त्याचबरोबर गांजा विक्री करणारे आणि गावठी कट्टा विकणाऱ्या टोळीला अटक केली आहे. या कारवाया पोलिसांनी चोपडा, पिंपळगाव हरेश्वर आणि पाचोरा येथे केलेल्या आहेत. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान चोरी केलेले पिकअप वाहन पकडले. या प्रकरणी वाहन चालकाला ताब्यात घेतले असता त्याने स्वतः ही पिकअप चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. दरम्यान सदर आरोपीला पिंपळगाव पोलिसांनी ताब्यात घेत त्यावर गुन्हा दाखल केला आहे. तर दुसरीकडे पोलिसांनी सहासष्ट किलो गांजा जप्त करत आरोपीला अटक केली आहे. चोपडा येथे गावठी कट्टा विकणाऱ्या तरुणाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्याच्याकडून एक गावठी कट्टा, दहा जिवंत काडतुसं जप्त केली आहेत.
जुलै रोजी एका व्हिडिओ व्हॉट्सअपवर फिरले होते. त्या व्हिडिओमध्ये एका इसमांनी एक निर्जन स्थलात एक गावठी कट्टावर फायर करत होता एक छोटीशी झाडावर. आणि त्याच्यानंतर जे हा व्हिडिओ आम्हाला प्राप्त झाल्यानंतर आम्ही नेमका ही कुठून आणलेलं आहे ह्या गोष्टी एल सी बीचा तपासात दिलं. एल सी बीच्या टीमनी ही फायर केलेल्या माणसाचं नाव आहे विशाल राजेंद्र ठाकूर, राहणारा अडावद, यांना ताब्यात घेतलं. आणि ताब्यात घेतल्यानंतर विचारपूसामध्ये त्यांनी ही सांगितलं की ही जे काही वेपन आहे ही वेपनचं रोहन पाटील राहणाऱ्या लोणी चोपडाचा त्या माणसाचं आहे म्हणून सांगितलं. त्यांनी सांगितल्यानंतर रोहन पाटील आता सध्याचे लोकेशन भिवंडी कोनगावकडे होता. भिवंडी कोनगावकडे आपला टीम गेला आणि त्या माणसाला रोहन पाटलांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना विचारपूस केल्यानंतर त्यांनी हे सांगितलं की जे देसी कट्टा जे व्हिडिओमध्ये दिसते ही चोपडामध्येच ठेवलं आहे आणि एका गोष्टी एका ठिकाणी त्यांनी लपून ठेवलं असं सांगितलं. त्यांनी चोपडात परत आणला आणि या देसी कट्टा आम्ही जप्त करण्यात आलेला आहे आणि दोघांविरुद्ध आर्म्स ॲक्टानुसार गुन्हा दाखल केला आणि दोघांना अटक करणार अटकच्या कारवाई करण्यात आलेला आहे. त्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना गोपनीय माहिती गांजाचं एक गोपनीय माहिती भेटलं होतं. गांजाचं गोपनीय माहिती भेटल्यानंतर अडावद पोलीस स्टेशनच्या प्रभारी प्रभारी अधिकारी आणि त्यांचा स्टाफ विष्णुपुरा चोपडा याचा एका घरामध्ये त्यांनी शोध घेतला. शोध घेतलं की त्याच्यामध्ये राहणार आहे सायसिंग बरेला, त्यांना त्या माणसं त्या घरामध्ये सापडलं आणि घरामध्ये सर्च केल्यानंतर सहासष्ट किलो तीनशे ग्राम गांजा प्र त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेला आहे आणि सर्व मुद्देमाल अकरा लाख जवळपास मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आणि हे कुठून आणलं ह्या गोष्टीवर विचारपूस केल्यानंतर ही नंदुरबार धुळे जिल्ह्यात एका गावाकडून आणला अशा माहिती दिलं आणि या माहितीवर आपलं काम करणं चालू आहे. Next,
Yes sir.
Shanipeth police station हद्दीमध्ये बावीस मे रोजी एका खुनाचा गुन्हा दाखल झाला होत्या. खुनाचं मयतांचं नाव होतं किशोर सोनवणे आणि क्राईम नंबर एकशे एकोणीस ऑब्लिक चोवीस कलम तीनशे दोन आणि राईटच्या कलमानुसार अंतर्गत अनुसार आम्ही गुन्हा दाखल केला. तर तेव्हाच तेव्हाच आम्ही सात आरोपींना अटक करण्यात आलेलो आहे. त्याच्यामध्ये जे दोन मुख्य आरोपी होते नीलू आबा उर्फ निलेश सपकाले आणि दुसरा होता अमोल छगन कोहली, राहणारा जळगाव. या दोघा आरोपी तेव्हापासून फरार होता आणि तेव्हापासून खूप वेळा शोध करण्यात आलेले होते आणि भरपूर प्रयत्न केलं तरी यश प्राप्त नाही झाला होता. एका गोपनीय माहितीनुसार त्यांना सिंधुदुर्गमधून त्यांना अटक करण्यात आलेलं आहे दोन्ही आरोपींना. ही गुन्ह्यामध्ये मोकाचा कलम लावण्याचं आमचे प्रपोजल तयार आहे, चालू आहे आणि आय जी सरांचं परमिशन भेटल्यानंतर मोका अंतर्गत कारवाई होईल. मोकामध्ये ही जे काही नऊ आरोपी आहे गुन्ह्यामधला, नऊ आरोपींविरोधात मोका लागतो. नेक्स्ट आहे चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं प्रभारी अधिकाऱ्यांनी त्यांच्या स्टाफला एका गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी जे मध्य प्रदेशमधलं गाव आहे त्या गावात काही इस्मांनी, महाराष्ट्रात राहणाऱ्या काही इस्मांनी वेपन्स खरेदी केलं आणि ते वेपन्स खरेदी करून म्हणजे आपला जिल्ह्याचा रस्त्यावरून पुढे संभाजीनगरला जाते अशा गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. आणि गोपनीय माहिती अनुसार एका ठिकाणी आपला स्टाफ नाकाबंदी लावून तिथं वाट बघत होता. एक संशयास्पद एका टू व्हीलर आलं आणि टू व्हीलरला त्यांना थांबून त्या दोन इस्मांचं नाव विचारपूस त्यांना टू व्हीलरला थांबवलं की त्यांना ना थांबवता गाडी अंगावर घेतलं आणि त्यांना त्या आपला पोलीस स्टाफ सोबत जटापट्टी पण केलेली आहे. जे दोन इसम होता ते दोन इसमांचं नाव होता मोहम्मद लतीफ शेख सलीम, वय चोवीस वर्ष, राहणारा संभाजीनगर. दुसऱ्यांचं आहे इरफान खान अयुब खान, वय तेवीस वर्ष, संभाजीनगर. या दोन्ही इसमांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे असलेले एक खाला रंगाचे बॅग होते, त्या बॅग शोध केलं की त्याच्यामध्ये पाच बनावट कट्टे, गावठी कट्टे त्यांच्याकडनं सापडलं आणि त्याच्यासोबत दहा दहा जिवंत काडतूस आणि एका चॉपर देखील सापडलेला आहे. आणि हे दोन्ही इसमांना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे आणि एकूण मुद्देमाल दोन लाख रुपयाचा अंदाजे एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
Loknayak news.